औद्योगिक गुंतवणुकीसाठी अथर एनर्जी, जे एस डब्ल्यू, टोयोटा किर्लोस्कर अशा उद्योग समूहांनी छत्रपती संभाजीनगर येथील औद्योगिक वसाहतीची निवड केली आहे. ही गुंतवणूक मराठवाड्याच्या शाश्वत विकासासाठी आर्थिक क्रांती घडवेल, असं प्रतिपादन राज्याचे उद्योजक मंत्री उदय सामंत यांनी केलं आहे.
चिकलठाणा मसिया रत्नप्रभा बाळासाहेब पवार सभागृहात उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते गुंतवणूक करणाऱ्या उद्योजकांना सत्कार समारंभाचं आयोजन मसियामार्फत करण्यात आलं. राज्याचे गृहनिर्माण मंत्री अतुल सावे, राज्यसभेचे खासदार डॉक्टर भागवत कराड, खासदार संदीपान भुमरे, आमदार संजय शिरसाट, उद्योग विभागाचे प्रधान सचिव हर्षदीप कांबळे, एम I D सीचे व्यवस्थापकीय संचालक मलिकनेरसह कार्यकारी अधिकारी अनिल भंडारी, महानगरपालिका आयुक्त जे श्रीकांत, पोलीस आयुक्त किरण पवार, पोलीस अधीक्षक विनयकुमार राठोड, मसियाचे अध्यक्ष चेतन राऊत, एथर एनर्जी कंपनीचे वरिष्ठ उपाध्यक्ष सुब्रतो कुमार मित्रा आदी यावेळी उपस्थित होते. सामंत पुढे म्हणाले की उद्योगांसाठी उत्तम दर्जाच्या पायाभूत सुविधा उपलब्ध करून देणे हे शासनाचे सदैव कर्तव्य असून त्यासाठी आम्ही सदैव प्रयत्नशील आहोत. उद्योग उभारताना शेतकऱ्यांना अडचण येणार नाही याची काळजी शासन घेतं. राज्याच्या या धोरणामुळे आगामी काळात राज्यात एक लाख कोटी रुपयाची गुंतवणूक येणार आहे, असं देखील ते म्हणाले. छत्रपती संभाजीनगरमध्ये केलेल्या गुंतवणुकीच्या बाबत मसिया या उद्योग संस्थेच्या मार्फत मंत्री उदय सामंत आणि उद्योजकांचा सन्मान करण्यात आला. मानपत्र देऊन सन्मान व स्वागत देखील करण्यात आलं. मंत्री अतुल सावे यांनी क्रिकेटच्या स्टेडियमसाठी एम I D सीची जागा देण्याची मागणी केली असता लवकरच या जागेबाबत निर्णय घेण्यात येणार असल्याचं आश्वासन मंत्री उदय सामंत यांनी दिले आहे. Bureau report, A I News, Chhatrapati Sambhajinagar.